नमस्कार, मी निरंजन. EG न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पुणे जिल्ह्यामधल्या पुरंदर तालुक्यात आंतरराष्ट्रीय विमानतळ बनवायचं म्हणून सरकारने जमिनीचं अधिग्रहण करायला सुरुवात केली, जमिनी ताब्यात घ्यायला सुरुवात केली आणि त्याला साहजिकच ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी तिथं त्या प्रकल्पात जातील त्या शेतकऱ्यांनी त्याला विरोध त्या ठिकाणी दाखवला आणि शेतकरी विरोधासाठी तिथं जमलेले असताना, बसलेले असताना निदर्शनं तिथं ते करत होते आणि त्या शेतकऱ्यांवरती म्हणजे महिला, पुरुष, तरुण, लहान मुलं, म्हातारे सगळ्यांवरती पोलिसांनी अमानुष लाठीमार केला. म्हणजे त्या लाठीचार्जमध्ये अंजना महादेव कामठे या एक वयोवृद्ध महिला शेतकरी यांचा त्यात अत्यंत दुर्दैवाने मृत्यू झाला त्या लाठीमारामध्ये. म्हणजे ते सर्व करत असताना पोलिसांनी याचा अर्थ बघितलंच नाही कोणाला मारतायत. म्हाताऱ्या म्हाताऱ्या बायकांना, म्हाताऱ्या पुरुषांना, तरुणांना सुद्धा मारहाण केली. तुम्ही पहिल्यांदा थोडीशी दृश्य बघा काय आहेत.
बघा किती डोकं फोडलं पोलीसवाल्याला हल्ला डोक्यात.
आणि बघा, म्हणजे या ठिकाणी पुरंदर या तालुक्याचं आणि त्या सगळ्या परिसराचं एक प्रचंड महत्त्व आहे, ऐतिहासिक महत्त्व आहे महाराष्ट्राच्या सगळ्याच इतिहासामध्ये. आणि अशा परिस्थितीमध्ये या पुरंदरमधल्या आमच्या जमिनी आम्ही देणार नाहीत, त्या शेतकरी महिला काय बोलतायत बघा.
आम्हाला शिवाजी महाराजांनी ही जागा, शेती सगळं दिलं. हे महाराष्ट्र राज्य कशा कुणाच्या नावाने आहे? त्या राजाच्या नावाने. मग त्या राजाच्या जमिनीत, भूमीत आम्ही राहतोय. जन्म आमचा तिथं झालाय. आम्हाला विमानतळ नकोय. काय करायचं आम्हाला विमानतळ करून? कुठं जायचं आम्ही विमानाने? हा, आणि कुठले माणसं कुठं जायची बाकीची? ज्यांना करायचे ना त्यांनी तिकडे करा म्हणा. बाबा, आमचं तुम्हाला विनंती आहे, आमच्या इथं करायचंच नाही.
असं सांगितलं जातंय की नोकऱ्या भेटतील लोकांना.
नाही नाही नाही, नको आम्हाला नोकऱ्या नको.
तिथं.
आमचं शेत आहे ना आमची, आम्ही त्यात नोकरी करू. आम्हाला नाही नोकरी पाहिजे. तिकडे कुणाला द्यायचे त्यांना द्या म्हणा.
आणि हा स्वाभाविक प्रश्न आहे की या शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन पुरंदरमधल्या आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी तुम्ही तिथं आंतरराष्ट्रीय विमानतळ बांधणार समजा, आणि त्याचा यांना काय उपयोग आहे? या शेतकऱ्यांना यांना काहीच उपयोग नाही आहे. याच्यात तुम्ही काय करणार? म्हणजे मुळामध्ये जमीन अधिग्रहण करण्याची जी कायदा आहे सरकारचा, ज्याला 2013 साली अमेंडमेंट केलं, 1894चा लँड ॲक्विजिशन ॲक्ट होता, त्याला 2013मध्ये UPA सरकारनी अमेंडमेंट केली आणि त्याच्यामध्ये मग बऱ्याच गोष्टी त्याच्यात सांगितल्या की मार्केट रेट जो असेल त्याच्या पाचपट दर त्यांना द्यायचा आणि हे सर्व दोघा म्हणजे सहमतीनं झालं पाहिजे. शेतकऱ्यांच्या जमीन ज्याची घेत आहात त्याच्या संमतीने हे झालं पाहिजे. आता इथं संमती नाही, इथं पोलीस घुसवलेत आणि लाठीमार केला जातोय, त्यात बळी गेलेला आहे, मी म्हणेन खून केलेला आहे. या अंजना महादेव कामठे ज्या आहेत यांचा खून या सरकारी व्यवस्थेने केलेला आहे आणि असे नागरिकांचे मुर्दे पाडून तुम्हाला त्यांच्या जमिनी ताब्यात घ्यायच्या आहेत कशासाठी? आंतरराष्ट्रीय विमानतळ बांधायला. पुण्याहून आत्ता किती इंटरनॅशनल फ्लाईट जातात? पुण्यातली लोक मुंबईहून जाऊ शकत नाही. पुण्याहून मुंबईला जायला जेवढा वेळ लागतो तेवढाच वेळ पुण्याहून या पुरंदरच्या इंटरनॅशनल एअरपोर्टला जायला लागेल, जवळजवळ तेवढाच वेळ. तुमच्या एफिशियन्सीज वाढवायच्या तर एअरपोर्टच्या आतमध्ये जे चालतं, सिक्युरिटी चेक, त्या सिक्युरिटी चेक नंतरचं त्या सगळ्या प्रोसिजर्स, त्याच्यामध्ये लागलेल्या रांगा, साधा बोर्डिंग पास घेण्यासाठी लागलेल्या रांगा, लगेज ड्रॉप करण्यासाठी लागलेल्या रांगा, त्याच्या एफिशियन्सीज वाढवा. दिसाला 15-15 काउंटर दिसतात, 3 किंवा 4 चालू असतात तिथं आणि मग सगळी झुंबड तिथं जमलेली असते. त्यात म्हणजे वर्क एफिशियन्सी वाढवण्याच्या ऐवजी तुम्ही इथं शेतकऱ्यांच्या जमिनी घेणार, बरं त्यांच्या जमिनी तुम्ही घ्याल आणि नंतर त्यांनी काय करायचं? त्यांना शेतीशिवाय दुसरं काही माहीत नाही, शेतीशिवाय दुसरं काही येत नाही. शेती योग्य जमीन दिसली की सरकारच ती ताब्यात घ्यायला निघतं. हा म्हणजे सर्रास हा प्रकार केलेला आहे. पहिल्यांदा समृद्धी महामार्ग जो बांधला त्या समृद्धी महामार्गाच्या वेळेला सेम गोष्ट केली, सेम काहीतरी ST महामंडळाचा कुठला तरी एक कायदा वापरला आणि त्याच्याने ते त्या जमिनी ताब्यात घ्यायला सुरुवात केली आणि त्या लँड ॲक्विजिशन ॲक्टप्रमाणे नाही, सर कलेक्टरनी भाव जाहीर केले. तिथं कलेक्टरला कोण सांगितलंय भाव जाहीर करायला? शासन. आणि हे कुठेही विधानसभेच्या पटलावरती कॅबिनेट मिटिंगमध्ये येऊ नये म्हणून समृद्धीच्या डेव्हलपमेंटच्या नावाखाली एक कंपनी बनवली आणि मग त्या कंपनीने हे सगळे निर्णय घ्यायचे. तो मोपलवार, त्यांच्या भ्रष्टाचाराची तर शेकडो प्रकरणं बाहेर आली.
ज्यांना त्याचं प्रमुख बनवलं होतं, समृद्धी महामार्गाची जी कंपनी बनवली त्याची 70,000 कोटी रुपये खर्च केले. 600 किलोमीटरचा रस्ता बांधायला, म्हणजे एक किलोमीटर रस्ता बांधायला 100 कोटी रुपये 1 किलोमीटरला. हे एका फुटासाठी किती निघतात काढा एकदा. 1000 मीटरसाठी 100 कोटी रुपये, हा काय प्रकार आहे? आणि याच पद्धतीने आता तो काय शक्तीपीठ, कुठल्या नागरिकांची मागणी आहे? कोणीही मागणी केली नाही. समृद्धी महामार्गाची मागणी कोणीही केलेली नव्हती. या दरम्यान म्हणजे मुंबईपासून नागपूरपर्यंत दोन दोन हायवे होते. त्या दोन हायवेचं एक्सपान्शन करायचं होतं, त्याची अवस्था सुधारवायची होती. ते सुधारवण्याच्या ऐवजी एक संपूर्ण नवा हायवे बांधायला घेतला. लाखो शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या. त्या जमिनींचा मोबदला ज्यांना मिळाला त्यांची नावं सरकारने हिंमत असेल तर जाहीर करावं. आणि मग लक्षात येईल भाजपचेच लागेबांधे असलेल्या लोकांनी, सरकारी अधिकाऱ्यांनी, मग ते पियुष बोंगीरवारपासून ते फडणवीसच्या आडनावाच्या लोकांपर्यंत किती लोकांनी किती शेकडा एकर जमीन घेतल्या. शेकडो एकर जमिनी स्वतः आधी विकत घेतल्या, कारण त्यांना आधीच माहिती होतं ही जमीन समृद्धीत घेतली जाणार आहे. घेताना मातीमोल भावाने विकत घेतल्या आणि नंतर लक्षावधी रुपयाला सरकारने त्या ताब्यामध्ये घेतल्या. प्रचंड मोठा भ्रष्टाचार. म्हणजे समृद्धी महामार्गामध्ये समृद्धी खरी कोणाची हा खरा प्रश्न आहे. आणि त्याच प्रकरणासाठी एकनाथ शिंदेंवरती संपूर्ण भाजप दबाव आणू शकली, कारण त्यांच्याकडे ते MSRDCचं खातं होतं त्यावेळेला. अर्थातच मुख्यमंत्र्याच्या परवानगीशिवाय, मुख्यमंत्र्याच्या संमतीशिवाय, फडणवीसांच्या संमतीशिवाय काहीच होऊ शकत नव्हतं. त्यामुळे त्या सगळ्या प्रकरणामध्ये हे दोघंही आहेत. शक्तीपीठ आता पुन्हा नागपूरपासून काय गोव्यापर्यंत न्यायचं, कोणाची मागणी आहे ती? काय नागरिकांनी आंदोलनं केली? कलेक्टरकडे काय मागणी, मेमोरँडम सादर केले त्या त्या जिल्ह्यांमधल्या की नाही नाही आम्हाला या मार्गाने शक्तीपीठ महामार्ग हवा म्हणून? काहीही नाही. जबरदस्ती हा एक प्रचंड मोठा भ्रष्टाचाराचा प्रकार आहे रस्ते बांधणं. हे लोकसभा निवडणुकांच्या आधी जे 8 रस्ते मंजूर केले महाराष्ट्र शासनाने, 273 कोटी रुपयाला 1 किलोमीटर रस्ता, 273 कोटी रुपयाला 1 किलोमीटर, अलिबागपासून वसईपर्यंतचा 96 किलोमीटरचा रस्ता 273 कोटी रुपयाला 1 किलोमीटर याप्रमाणे रस्ता बांधायला घेतले. काय काय प्रकार आहे हा? हा आत्ता जो कोल्हापूरपर्यंतचा हायवे आहे, म्हणजे पुण्याहून कोल्हापूरला जाणारा हायवे, हा हायवे अतिशय उत्तम असताना तो अख्खा कॉन्क्रीट करायला घेतला आणि ना त्याच्यामध्ये लेवल्स आहेत, एक एक फूट वर एक एक फूट खालती. करोडो रुपयाचा या सिमेंट लॉबीकडून भ्रष्टाचार त्याच्यामध्ये केला गेला आहे. पुन्हा हे पैसे नागरिकांकडूनच टोलमधून वसूल केले जाणार. आणि आता हा आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट कशासाठी हा प्रकार करताय शेतकऱ्यांबरोबर?
हा संपूर्ण इंटरनॅशनल एअरपोर्ट हे मोठं स्कॅम आहे. याच्या पर्यावरणाच्या इम्पॅक्ट रिपोर्टपासून, environmental analysis and impact रिपोर्टपासून अख्खा फ्रॉड आहे या सगळ्या प्रकरणामध्ये. तरीही हा करण्याचा अट्टहास केला जातोय आणि जमिनी ताब्यात घ्यायला शेतकऱ्यांची संमती नसताना जबरदस्ती तुम्ही घुसणार. त्यांची घरं दारं आयुष्य त्या जमिनी पिकवण्यामध्ये गेलं, मातीतून सोनं उगवलं, त्यांच्यावरती कर्जबाजारी होण्याची आज वेळ आली. त्यांना त्यांच्या पिकाला तुम्ही भाव मिळू देत नाहीये. त्या स्वामीनाथन समितीचा कमिशनचा आयोगाचा रिपोर्ट लागू करणार होते, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार होते, 2014 साली सांगितलं होतं आणि नंतर सुप्रीम कोर्टाला सांगितलं स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी आम्ही नाही करू शकत, लिहून दिलं ॲफिडेव्हिट करून. आणि आता तो अजित पवार खुशाल असं सांगतो की कर्जमाफीचं आश्वासन मी दिलंच नव्हतं. मग तुमची भूता आली होती का आश्वासन द्यायला निवडणुकांमध्ये? तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये छापलं होतं ना सगळ्यांनी कर्जमाफी करणार म्हणून. तो फडणवीस सांगत होता ना सातबारा कोरा करू कोरा करू, आणि आता कर्जमाफी पण देणार नाही आणि जमिनी अशा जबरदस्ती लाठीमार करून पोलीस दगड मारतायत. म्हणजे सदरक्षणाय खलनिग्रहणाय काय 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 ते त्यांचं ब्रीदवाक्य आहे ते उलटं झालं का? आता सत्प्रवृत्तीचं रक्षण पोलीस नाही करणार, सत्प्रवृत्तीवरती पोलीस दगड मारणार, त्यांच्यावर लाठीचार्ज करणार, एका बाईतला खून करणार, वृद्ध बाईचा. हे गंभीर गोष्ट आहे. उद्या शहरांच्या विकासाच्या नावाखालती नागरिकांच्या घरावर बुलडोजर चालवतील. ऑलरेडी सुरू केलेलंच आहे बुलडोजर चालवणं. हे होऊ देणार आहात का महाराष्ट्रामध्ये? खरोखर तो अन्नदाता आहे, त्या अन्नदात्याची काळजी घ्यायची. कुठे शिवाजी महाराजांचं नाव घेता जे म्हणत होते त्यांच्या भाजीच्या देठाला पण हात लावायचा नाही शेतकऱ्याच्या, त्यांच्या भाजीच्या देठाला सोडा, त्यांचं शेतच तुम्ही ताब्यात घ्यायला निघालात, त्यांची घरदारं उद्ध्वस्त करायला निघालात. लाज वाटायला पाहिजे या महायुती सरकारला, या देवेंद्र फडणवीसांना, एकनाथ शिंदेला आणि अजित पवारला सुद्धा. या अजित पवारांच्या बायकोचा बारामती लोकसभा मतदारसंघात दारुण पराभव झाला म्हणून पुरंदरच्या नागरिकांवरती सूड उगवतोय का? याच्या आधी महाविकास आघाडीचं सरकार असताना शरद पवार आणि तिथले सगळे संजय जगताप, काँग्रेस पक्षाचे आमदार, या सगळ्यांनी पर्यायी जागा सुचवली होती या विमानतळासाठी, ज्या दौंडमधली फॉरेस्ट खात्याची सरकारी जमीन होती, मग त्या ठिकाणी एअरपोर्ट उभारायचा होता. इथं शेतकऱ्यांच्या बागायती जमिनी तुम्हाला ताब्यात घ्यायच्या आहेत आणि त्यांना देशोधडीला लावायचं आहे का? अक्षरशः लाज वाटायला हवी शासनाला, अशी ही परिस्थिती आहे.
म्हणजे तो आत्महत्येवरती तर म्हणजे करतातच आहेत. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक आत्महत्या, रोज 8 आत्महत्या होत आहेत. किडण्या विकायला काढल्यात शेतकऱ्यांनी. आणि आता एवढ्याने तुमचं समाधान होत नाहीये की तो स्वतः आत्महत्या करतोय, तो किडण्या विकायला काढलेल्या आहेत, आता तुम्ही दंडे लाठ्या मारून त्यांना ठार मारणार आहात. अहो थोडीशी लाज बाळगा फडणवीस, अजित पवार, थोडी लाज बाळगा. हे तुमच्याच महाराष्ट्रातले आहेत. हे ज्यांचं नाव तुम्ही घेता छत्रपती शिवाजी महाराज, जे असं सांगत होते शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला पण हात लावू नका, त्यांच्या घरादारांना तुम्ही आता उद्ध्वस्त करायला निघाला आहात. थोडीशी लाज बाळगा आणि त्या पुरंदरचा इतिहास लक्षात घ्या. ती बाई कळकळीने सांगते आहे की शिवाजी महाराजांनी आम्हाला दिलेल्या या जमिनी आहेत, त्या यांना द्यायच्या का अशा? आणि त्या विमानतळाचा आम्हाला काय उपयोग? अगदी रास्त प्रश्न आहे. याचा खरोखर प्रत्येक नागरिकांनी गंभीर विचार होऊन करणं गरजेचं आहे. शहरांमधल्या नागरिकांना ग्रामीण भागातल्या प्रश्नांबद्दल, त्यांच्या समस्यांबद्दल अजिबात संवेदनशीलता नसते. ती थोडीशी जिवंत ठेवा. आपलेही आईबाप, आपलेही आजा आजी हे कधीतरी केव्हा तरी ग्रामीण भागामध्येच होते, तिथून ते शहरांमध्ये आले. आत्ताच्या पिढीला देशोधडीला लावायचं आहे का ग्रामीण भागातल्या? आणि असे त्यांचे खून पाडायचे आहेत का पोलिसांच्या हाताने? हा खरोखर गंभीर होण्याचा विषय आहे. माझी शहरांमध्ये राहणाऱ्या शेतकऱ्याच्या सगळ्या पोरांना कळकळीची विनंती आहे की सगळेजण व्यक्त व्हायला सुरुवात व्हा. हे समाजवादाकडून, लोकशाहीकडून हुकुमशाही आणि भांडवलशाहीकडे निघालेलं आहे शासन, पूर्णपणाने निघालेलं आहे. तुम्ही शहरात शिकणारी ग्रामीण भागातली मुलं ही तुमच्या ग्रामीण भागातले ओपिनियन मेकर्स आहात. तुम्ही व्यक्त व्हायला सुरुवात व्हा. भांडवलशाही आणि हुकुमशाही ही ऑर्गनाइज्ड असते आणि हा ग्रामीण भागातला माणूस जो संघर्ष करतोय रोज, आपलाच बापदादा, तो अनऑर्गनाइज्ड आहे. त्याच्यासाठी तुम्ही शहरांमधून आवाज उठवायला सुरुवात करा. आम्ही तर हे आता पाठपुरावा करतच राहू प्रत्यक्ष या गोष्टीचा, पण तुम्ही कृपा करून याच्यामध्ये जागे व्हा आणि व्यक्त व्हा. तुम्हाला काय वाटतं हे इथं सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त जणांनी या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे आपोआप यूट्यूब सुद्धा याला प्रमोट करायला सुरुवात करेल. अतिशय कळकळीने बोलतोय, देश वाचवायचा, आपली माणसं वाचवायची, तर हे करावं लागेल आपल्याला. आजच्या भागामध्ये इतकंच. धन्यवाद.